2 मिनिटं थांबवायला. हॅलो, 2 मिनिटं मॅच थांबवायची आहे. त्या कॅमेऱ्याकडे कॅमेरामॅन नाहीये. चालू चालू करा. अंपायर, मॅच चालू करा.
Match is on. S.N.C.C विरुद्ध सामना आपल्याला पाहायला मिळतो तो S.G.M.M मध्ये. पहिलाच बॉल सॉफ्टने खेळलाय, मार्कला आपण पाहतोय, सलामीला आलाय. पहिल्या बॉलवरती सिंगल मिळेल. चांगली सुरुवात झाली ते आपण पाहतोय. हे 909. पहिल्या बॉलवरती सिंगल. मार्क आणि मनीष MM. पहिले के के आपण पाहिलं, कुणाल कस्तूप ड्राईव्ह केलाय, फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण करताय. Good stop. सिंगलने धावसंख्या पुढे 2 वर. 2 runs on board. ओ क्या बात है मार्क. लेटकट मार्क चांगलाच खेळतो नेहमीच आपण पाहतो मार्क. लेटकट फार सुंदर वाटते मार्कची बघताना देखील. रिप्ले आपण पाहूया बघा, काय सुंदरता आहे, काय नजाकत आहे बघा. ॲक्शन रिप्ले, काय सुंदर फटका आहे. हलका फक्त तो जेंटल टच, चीजी सिंगल. 3 धावा. पुढे ड्राईव्ह केला. ओ हो हो, मरीन ड्राईव्ह पेक्षा काय सुंदर आहे ते ही मनीषची कव्हर ड्राईव्ह. चौकार, चौकार आलाय. धावसंख्या 7 वरती. मनीषने मात्र जणू काय गोलंदाजाला चपराक बजावली. पुढचा बॉल पुढे आलाय, ड्राईव्ह केलाय, स्वतः फॉलोथ्रू मध्ये अडवण्याचा प्रयत्न आणि एक पूर्ण. प्रचंड वेगानं ही धाव पूर्ण केलेली आपल्याला पाहायला मिळेल. धावसंख्या 8. किमाया पॅकर्स आणि CBNCC तयार राहा. किमाया पॅकर्स आणि CBNCC शेवटच्या मोमेंटला फक्त दिशा दिली, 1 रन. मार्क सेन्सेबली बॅटिंग करतोय बघा. एका बाजूला मनीषने आक्रमण केलं, चौकार मारला, तर दुसऱ्या बाजूला मार्क सेन्सेबल बॅटिंग करताना आपल्याला पाहायला मिळतोय. तंत्रशुद्ध फटके आपण पाहतोय. पहिल्या ओव्हर नंतर 9 धावा. पहले ओवर के बाद 9 रन बगैर किसी विकेट के नुकसान पर.
चेक केलं जात आहे. हलक्या हाताने फक्त ऑन साईडला बॉटम हँडचा वापर करत असताना खेळून काढल्या मार्कने एकेरी धावेसाठी. धावसंख्या पुढे 10 वरती, 10 रन्स ऑन बोर्ड. 10 धावा धावफलकावर आपण पाहतोय. षटक क्रमांक दुसऱ्या प्रगतीपथावरती असताना प्रतीक गोलंदाजी मार्कवरती मनीष आणि मार्क ही जोडी मात्र आपण पाहतोय. 10 धावांची पार्टनरशिप बिल्डअप झालेली आहे. एकेका धावेला प्राधान्य दिलं जात आहे. धावसंख्या 11, 11 रन्स ऑन बोर्ड. 11 धावा धावफलकावर. पुढे आलाय, ओ हो हो, मार्कने मारलाय प्रतीकला चौकार. काय फटका आपल्याला बघा, ऍक्शन रिप्ले बघा. बुलेट शॉट मार्कने मारला प्रतीकला, चौकार आलाय. धावसंख्या 15. कठीण आहे प्रामुख्याने जिथे, ओ हो हो, सलगचा दुसरा, चेहऱ्यावरती आनंद तर बघा. What a batting, back to back सलगचा दुसरा चौका ठोक. एकमेव फलंदाज असा आहे MVPL मध्ये ज्याने सलग 2 चौकार लगावलेत. मार्क काय बॅटिंग करतोय, मार्क अक्षरशः मारतोय, गोलंदाजाची पिसं उपटतोय. 2 चौकार लगावलेत, 19 वर धावफलक 19. पुढे आलाय, लाईन खराब आहे, वाईट +1 या 2 धावा. आता गोलंदाज बघा पूर्णपणे अडचणीत सापडलाय. प्रतीकच्या विरोधामध्ये 2 चौकार लगावले गेले. इथे मात्र आपण पाहतोय वाईट +1, काही टाकू शकता. 21, 21. या ओव्हरमध्ये 12 आलेले आहेत. गणेश पुढे आला होता, फटका फसलाय आणि मनीष विकेट. पहिल्या विकेटचा पतन होत असताना आपण पाहतोय पहिला गडीघरात पहिला हादरा, पहिला धक्का लागतोय SNCC ला.
नवीन फलंदाज गौतम तिसऱ्या क्रमांकावरती मैदानामध्ये येतोय. ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक समोर लॉंग ऑनला आपल्याला पाहायला मिळत आहेत. एका धावेने नीरज धावसंख्या आम्हाला सांगतात 22. दोन षटकांचा खेळ संपन्न, 22 धावा दाखल करते. 33, 22, 33 होऊ शकतात ज्या प्रकारे आपण पाहतोय. करंट रन रेट सुरू आहे 11, म्हणजे पहिल्या दोनमध्ये जर 22 बनवू शकतात, पुढच्या 6मध्ये 11 का नाही. 33 प्रेडिक्शन स्कोर आणि 22 सध्या करंट स्कोर तुम्हाला पाहायला मिळेल. पुढच्या सामन्यासाठी तयार आहे किमया पॅकर्स आणि CBNCC. Nilesh Nilesh गोलंदाजी मार्कवर. निलेश वेगवान क्षेत्ररक्षक आहेत तिथे, एकच धाव. आता सिंगल सिंगल जरी आला तरी मात्र खुश असतील मला तर वाटतं S.N.C.C, कारण पहिल्या दोन मध्ये 22 बनल्यात. ड्राईव्ह केला, ओ अडवलाय, संधी तर होती पण बॅटर पोहोचलाय. Good running, good running between the wicket. चांगली रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या आपण पाहिली तर 25, 25. धावसंख्या 25, 3 चेंडूचा खेळ शिल्लक. 3 to go. Mark, oh good batting Mark. काय फलंदाजी करतोय बघा मार्क, अगदी मेरिटवरती खेळतोय. चेंडू जसा येईल तसा तो त्याला रीड करून तो बॅटिंग करतोय. धावसंख्या 26, 26, 2 to go. O catch सोडली आहे, कॅच ड्रॉप करतोय तिथे मात्र आपण पाहतोय क्षेत्ररक्षक होते मिश्राजी. मिश्राजी के बेटे क्या कर दिया आपने, कॅच सोडलाय बघा.
27 झालेला, 27. पुढ्याला फटका चांगला आहे, सध्या फॉलोथ्रूमध्ये अडवलंय. शेवटच्या बॉलवरती मात्र आपण पाहतोय फलंदाज इथे बाद होतोय आणि सत्र पहिलं समाप्त झालंय. पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर धावसंख्या 27, 28चं टार्गेट असेल. 28 टार्गेट 28 धावांचं असेल.
हॅलो, सुरेश परब यांनी स्टेजवरती यायचंय. सुरेश परब. किमिया पॅकर्स आणि CBNCC ह्यांच्या कॅप्टननी टॉससाठी यायचंय. किमिया पॅकर्स.
शिखर धवन स्टाईलमध्ये सेलिब्रेशन केलं बघा गोलंदाज मन्याने. ग्रामीणमध्ये जर तुम्ही पाहिलं तर अजय भंडारी उसाटणे असं सेलिब्रेशन करतात. धीमा गतीचा होता, कट करायचा होता, व्हाईट बॉल, अतिरिक्त धावेचा इशारा पंचांचा आपण पाहतोय. ओ हलक्या हाताने खेळून काढलाय, पॉइंटला एक रन मिळेल. एकेका धावेने काय चालणार आहे. पूर्वार्धामध्ये मनीषने एक मारला, मार्कने दोन मारले.
हॅलो हॅलो, किमिया सीसीने टॉस जिंकून बॉलिंग घेतलेली आहे.
सारा बॅटनं ड्राईव्ह केला, बॅटचा फेस ओपन करत असताना मोठा बॅकलिफ्टनं फिल्डर तिकडे तैनात आहे, एक धाव मिळेल. धावसंख्या 1ने पुढे आपण पाहतो टोटल 4 वर. फलंदाज बाद आहे, बॅटर आउट. ते वाचण्यापेक्षा पुस्तक बॅगेतलं वाचलंस तर पुढे शिकशील जरा चांगलं होईल. हल्ली लहान मुलांना मोबाईल द्या, मोबाईल पहिले ते घेतील. अभ्यासाच्या नावाखाली बोंबाबोंब प्रत्येकाची झाली आहे. मार्क संधी आहे, येस, सोडणार नाहीये. आणखीन एक विकेट आपण पाहतोय. काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? SGMM च्या सगळं काही विरोधात आणि SNCC च्या बाजूने आणखीन एक फलंदाज बाद. पहिल्या ओव्हरनंतर 4 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये.
डॉट बॉल असेल ना पंच? येस. ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, ड्राईव्ह केला, ओ अडवलंय, संधी आहे. Yes, is gone. आणखीन एक विकेट. तू चल मैं आया, एका मागोमाग विकेट आपण पाहतोय. फलंदाज बाद.
एक बॉल बाकी असेल, दोन चेंडू, एक चेंडू शिल्लक आहे, एक चेंडू शिल्लक असेल. येस, शेवटचा बॉल असेल. 6 रन 5 विकेट सोडून दिलाय. नो बॉल, एक्स्ट्रा रन आपण पाहतो. एक्स्ट्राच्या मदतीने धावसंख्या 7 बॉल 21 करायचे आहेत. 7 चेंडू 21 गरज. पुढे आलाय अभि, खराब क्षेत्ररक्षण, यष्टीरक्षण अभिचं आपल्याला पाहायला मिळालं. बघा मार्क कॅज्युअल अप्रोच जो तुमच्या फिल्डरचा आहे कदाचित मॅच गमवायला लागू शकते, कारण कॅज्युअल अप्रोच बघा जास्त धावा झाल्या म्हणजे असं नाही की आपण सामना जिंकलो. कोणताच सामना कॅज्युअली घेऊ नका, कारण आझाद मैदान शिरढोण इथे आम्ही पाहिले 3 बॉल 21ची गरज असताना देखील हेदुटणे संघानं सामना गमावलाय. खरं तर 3 बॉल 21ची गरज होती गोळिवली संघाला. गोळिवली संघाच्या प्रेक्षकांनी गाडीला किक मारले, अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचले होते, पण तिथून 23 बनवल्या फलंदाजाने 3 बॉलमध्ये. त्यामुळे बघा कोणता सामना कधी कसा फिरेल त्याचा काही नेम नाही. काहीतरी एक्सपेरिमेंट करतात सध्या. S.N.C.C देखील अडवलंय बॉलला, पण नाही, एक तर पूर्ण झाली आहे. 5 बॉल 19 करायच्यात. 5 बॉल 19. मयंक नितीन चिकणेला तुम्ही पाहताय सध्या आमच्यासोबत कॉमेंट्री बॉक्समध्ये आहेत. चांगले मूर्ती सजवतात, लहानपणापासून त्यांच्याकडे ती कला आहे. गणेश जो शिकला नाही तो पुढे जात नाही असं लोक म्हणतात, पण तुमच्याकडे कला जर असेल तर कधीच तो माणूस उपाशी मरत नाही. जसं नीरजकडे आमचा कला आहे, तो टेक्निकल रूममध्ये तो एक्सपर्ट काम करतो. गणेशकडे कला आहे, तो स्कोरिंग करतोय. तसे नीरज मयंककडे कला आहे, तो मात्र चांगलं गणपती सजवतो. गणपतीची मूर्ती, गणपती बाप्पा सर्वांचा आवडता देव. प्रथम वंदितो बाप्पा तुझला. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करताना आपण प्रथमतः गणाराला वंदन करत असतो. पंकज मला तर वाटतं त्यांचा देखील कारखाना म्हणून त्यांना शो केला आमच्या कॅमेरामॅनने. बघा कॅमेरामॅनला किती माहिती आहे, आमच्यासून जास्त माहिती त्याला आहे. आदत वासरू आमचा, भाविक आदत वासरू आमचा, नवीन झुपलाय सध्या अड्ड्यात. नो बॉल आहे का? चेक करायचं आहे. ओके, चेक करतोय थांबा, चेक करतोय थांबा, घाई करू नका. दिलाय का? चला किपरने दिलाय. ओके, नाही आहे क्लिअर नोच आहे. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, एक धाव, एक आता चेंडू शिल्लक आहे ते 2 आणि करायचा 14. 2 चेंडू 14.
कोण पुढे आलाय? एकच धाव, 1 बॉल 13 करायचे. आता मात्र मॅच जवळपास SNCCच्या खात्यामध्ये आहे. चला किमया पॅकर्स आणि CBNCC तयार राहा. पंच काय नो बॉल आहे का? नाही ना, एकच रन. नीरज मार खायला लावशील तू. एक चेंडू 13. पुढे ड्राईव्ह केला, ओ गुड फिल्डिंग. सामना संपला, मॅच फिनिश. शेवटच्या बॉलवरती रनआउटच्या स्वरूपात विकेट. आणि अशा प्रकारे आपण पाहतो बघा या विकेट वगैरे का महत्वाचे आहेत, कारण आपण लीग मॅचेस खेळतो, त्यामुळे नेट रन रेटवरती इम्पॅक्ट टाकू शकतात. तर 12 धावांनी सामना जिंकला SNCC या संघ.